मुंबई आग्रा महामार्गावर मोबाईल हिसकावणारे अटकेत तिसरा आरोपी फरार सत्तावीस जून मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सी जवळून मोबाईल हिसकावून पड करणाऱ्या दोन आरोपींना मोहडीनगर पोलिसांनी अटक केली आहे या गुन्ह्यातील तिसरा आरोपी अद्याप फरार आहे सत्तावीस मे रोजी हिरामण ताराचंद गायकवाड यांचा मोबाईल हिसकावण्यात आला होता या मोहाडी गुन्हा दाखल करण्यात आला होता प्रभारी अधिकारी शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपास कर। समीर खान वय वय आणि सय्यद दाऊद या दोन आरोपींना चोवीस जून रोजी मालेगाव येथून अटक केली पोलिसांनी आरोपीकडून चोरलेला मोबाईल आणि वीस हजार रुपयांचा दुसरा मोबाईल जप्त केलाय अटक केलेल्या आरोपींना सत्तावीस जून रोजी पोलीस कोठडी रिमांड मंजूर झाली आहे या गुन्ह्यातील तिसरा आरोपी मेहफूस अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनच्या पी आय शिल्पा पाटील यांच्या टीमने कारवाई केली असून आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास करीत आहेत ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल बोराडे नमस्कार मी पी शिल्पा पाटील मोहाडी पोलीस स्टेशन मोहाडी पोलीस स्टेशनला सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं एम आय डी सी येथील काम संपवून घरी जात असताना रेसिडेन्सी पार्क इथे तीन अज्ञातिसम यांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता त्यावरून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता या तपासाच्या दरम्यान आमचे मान्य एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले असून दोन आरोपी अटक करण्यात आलेले हे गुन्ह्यात गे गेलेला जो ओपो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकवर करण्यात आलेला आहे एक आरोपी एम एफ तो अद्याप फरार आहे त्याचा शोध सुरू आहे या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे धन्यवाद